जेव्हा एक मुलगा शाळेमध्ये शिकण्यासाठी येतोय, म्हणजे गाव सोडून जेव्हा मोठ्या शहरामध्ये येतोय आणि तेव्हा त्याची आई असेल, फॉर एक्झाम्पल मी 4 वर्ष अगोदर पुण्यामध्ये आलो, तर माझ्या आईची व्यथा काय असेल येण्या अगोदर त्या मुलाबद्दलची, ती व्यथा सांगणारी, ती विरह मांडणारी, त्या आईची व्यथा सांगणारी कविता आहे पहा. ती आई म्हणते, कॉलेजाचं पहिलं पाऊल तू टाकशील ना रे शहरात, कॉलेजाचं पहिलं पाऊल तू टाकशील ना रे शहरात, इकडे माझा जीव मात्र अडकेल ना रे दारात, तू हसत राहशील ना नव्या दोस्तांच्या घोळक्यात, इकडे मी एकटीच हुंदके फोडणार या भयानक काळोख्यात. बघा ती माय म्हणते की वाढदिवस करतील मित्र तुझे, वाढदिवस करतील मित्र तुझे रूमवर स्वागताने, जन्मदाती म्हणून डोळे माझे भरतील आठवणीने. हुशार आहेस म्हणून, हुशार आहेस म्हणून तुझ्या कौतुकीचे सूर तिथे दाटणार, हुशार आहेस म्हणून तुझ्या कौतुकीचे सूर तिथे दाटणार, पोटचा गोळा जवळ नाही म्हणून माझं ऊर इथे फुटणार. हॉटेलमधल्या जेवणाची तुला तिथं मात्र सवय पडेल, हॉटेलमधल्या जेवणाची तुला तिथं मात्र सवय पडेल, तुझ्या आवडीचा घास इथं मात्र माझ्या घशात अडेल. तू मोठा होशील रे तिकडे, तू मोठा होशील रे तिकडे, आता नवं जग तुला कळणार, इकडे पदरात गेलेलं तुझं बालपण रोज मात्र मला छळणार. बघा ती आई म्हणते, पहा कोणत्याही आईला वाटतं की आपला मुलगा मोठा व्हायला पाहिजे, काहीतरी व्हायला पाहिजे, म्हणूनच आपल्यापासून ती दूर करते. पहा ती म्हणते की तू मोठा साहेब हो, तू मोठा साहेब हो, खूप नाव कमव राजा, तू मोठा साहेब हो, खूप नाव कमव राजा, पण तुझ्या विना रिकामा वाटतो आजही हा वाडा माझा. सगळं सोडून परत येशील का रे माझ्यासाठी, तुझ्या विना सुने आहेत सण सारे या घरासाठी, तुझ्या विना सुने आहेत सण सारे या घरासाठी. त्यानंतर बघा थोडक्यात सांगतो की म्हणजे त्यानंतर जी मुलगा आता 4 वर्षांत फॉर एक्झाम्पल मी आलो तर मी माझ्या आईप्रती माझी व्यथा मांडतोय पहा, म्हणजे एक मुलगा आईप्रती व्यथा मांडते, थोडक्यात व्यक्त करतोय पहा. आई, कॉलेजचं पहिलं पाऊल मी टाकलंय खरं शहरात, आई कॉलेजचं पहिलं पाऊल मी टाकलंय खरं शहरात, पण तुझ्या विना लढण्याची हिंमत नाही ग या पोरात. मी हसतोय खरं आई, मी हसतोय खरं आई या नव्या मित्रांच्या घोळक्यात, पण संकटात कोणीच नसते, जीव जळतो ग एकांतात. मित्र वाढदिवस करतात, मित्र वाढदिवस करतात केक कापून जल्लोषात, पण तुझा तो मायेचा घास खूप छळतोय ग क्षणार्धात. हुशार आहेस म्हणून, हुशार आहेस म्हणून सारे कौतुक माझे करतात ग, हुशार आहेस म्हणून सारेच माझे कौतुक करतात, बाबांचं कौतुक केव्हा होईल यातच दिवस सरतात. तुझं स्वप्न मोठं करण्यासाठी रात्र जागून काढतो आई, तुझं स्वप्न मोठं करण्यासाठी रात्र जागून काढतो, बाबांचा थकलेला चेहरा डोळ्यासमोर आणतो, पैसे जपून वापरतो तुझं वाक्य आठवून आई, बाबाच्या फाटक्या बनियानला पर्याय दुसरा नाही, कारण बाबाच्या फाटक्या बनियानला पर्याय दुसरा नाही. मोठा साहेब होईन मी, मोठा साहेब होईन मी, खूप नाव कमावीन तुझा राजा, पण तुझ्याशिवाय अपुरा आहे प्रत्येक क्षण माझा. सगळं सोडून धावत यावं तुझ्या खुशीत वाटतं आई, तुझ्याशिवाय सणांना माझ्या अर्थ उरला नाही, तुझ्याशिवाय सणांना माझ्या अर्थ उरला नाही. Thank you so much.